हे आहे आकाशवाणीचं पुणे केंद्र. एक वाजून चाळीस मिनिटं आणि चाळीस सेकंद झाले आहेत. आता प्रसारित करत आहोत सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आरक्षण सोडत जाहीर, अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीशी सामना करण्यासाठी महानगरपालिकेकडून नव्यानं नियोजन आराखडा तयार आणि जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजनेतून या वर्षात एक लाख तीन हजार घरकुलांना मंजुरी. यासह ऐकूया आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आरक्षण सोडत नुकतीच पार पडली. आता जिल्हा प्रशासन मतदार याद्या आणि पुढील कामांच्या तयारीला लागले आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिका, विविध तालुक्यातील अकरा पंचायत समित्या आणि जवळपास बारा नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. निवडणूक आयोगाकडून अद्याप निवडणूक जाहीर झाली नसली तरी इच्छुक मात्र निवडणुकीच्या कामाला लागल्याचं चित्र जिल्ह्यात सर्वत्र दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यात मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे जवळपास दीडशे गावं बाधित झाली. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या जवळपास सहा हजार दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचं शालेय साहित्य या महापुरात वाहून गेलं. या विद्यार्थ्यांचं शिक्षण खंडित होऊ नये यासाठी सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं दिवाळीच्या सुट्टीनंतर शाळेच्या पहिल्याच दिवशी नव्यानं शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. दरम्यान सोलापूर शहरात भविष्यात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं नव्यानं नियोजन आराखडा तयार करण्यात आला आहे. यात शहरातील विविध नाल्यांसंदर्भात दीर्घकालीन उपाययोजना करण्यात येणार असल्याची माहिती महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यात आता ऊस गळीत हंगामाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव मिळावा यासाठी विविध शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं नुकतीच चोवीसावी ऊस परिषद घेण्यात आली. यावेळी ऊसाला तीन हजार सातशे एक्कावन्न रुपयांचा पहिला हप्ता द्यावा अशी मागणी करण्यात आली. तसंच विविध मागण्यांचे जवळपास अठरा ठराव या बैठकीत मंजूर करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजनेतून दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात जवळपास एक लाख तीन हजार घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यापैकी सत्याऐंशी हजार लाभार्थ्यांनी घरकुलांचं बांधकाम सुरू केलं आहे. प्रत्येकी पंधरा हजार रुपये याप्रमाणे पहिला हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला आहे. जिल्ह्यातील जवळपास सोळा हजार लाभार्थ्यांनी अजूनही घरकुलांची बांधकामं सुरू केलेली नाहीत. त्या लाभार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना बांधकाम सुरू करण्याबाबत नेमक्या काय अडचणी आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला जाईल, असं ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प सहाय्यक संचालक रतिलाल साळुंखे यांनी सांगितलं आहे.
सध्या भारतातून इतर देशामध्ये सॉफ्टवेअर निर्यात करण्याचं प्रमाण वेगानं वाढत आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यानं आता खारीचा वाटा उचलला आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या Software Technology Park of India S T P I यांनी नुकतीच दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील सॉफ्टवेअर निर्यात आकडेवारी जाहीर केली आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातून I T उद्योजकांनी जवळपास एकशे एकोणपन्नास कोटीचं सॉफ्टवेअर निर्यात केलं असल्याचं समोर आलं आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी नुकतीच I T पार्कसाठी बैठक घेतली होती. सोलापूर तुळजापूर महामार्गालगत असलेल्या तळे हिप्परगा इथल्या एकरूख तलावाची नोंद आता वर्ल्ड हेरिटेज म्हणून करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चारशे नव्वद वर्षापूर्वीच्या धामापूर तलावानंतर हिप्परगा अर्थात एकरूख तलावाची यामध्ये नोंद झाली आहे. आता या तलावात नौकानयन, पक्षी निरीक्षण केंद्र आणि बगीचा अशा जागतिक पर्यटन वाढीच्या सुविधा निर्माण केल्या जाणार आहेत. त्यासाठी सोलापूर जिल्हा पाटबंधारे विभागाच्या वतीनं लवकरच हा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवण्यात येणार आहे. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं वेदांगी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.